दहिवडी येथील बाजार पटांगण समोरील किराणा मालाचे दुकान आगीत जळून खाक, लाखो रुपयाचे नुकसान. पाहूया सविस्तर बातमी झुंजार न्यूज महाराष्ट्रामध्ये. दहिवडीमधील ज्येष्ठ व्यापारी श्री राजेंद्र मोहनलाल गांधी उर्फ राजाभाऊ यांच्या दुकानाला भीषण आग, खूप मोठे नुकसान. बाजूच्या कॉस्मेटिक दुकान आणि कापड दुकानाला आग लागताना स्थानिक जागरूक नागरिकांनी पाण्याच्या पाईपीने आग विझवून नुकसान वाचवले. नागरिकांनी पुढाकार घेऊन आग विझवण्यासाठी व्यवस्था केली. दहिवडीमधील भीषण आग लागलेली ही पाचवी केस आहे, परंतु दहिवडी नगरपंचायतला अजून अग्निशामक गाडी नाही, ही मोठी खंत आहे. कृपया नागरिकांनी याचा विचार करावा. आग लागल्याची माहिती मिळताच मानचे तहसीलदार विकास अहिरे व दहिवडी पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक अक्षय सोनवणे घटनास्थळी दाखल. झुंजार न्यूज महाराष्ट्र कार्यकारी संपादक ओंकार माने, बिदाल.